भारतीय जनता पार्टीचे स्पेशल एक्झिक्युटिव्ह ऑफिसर दिलीप शहा यांच्या ठाणे चरई येथील कार्यालयामध्ये 5 जून 2024 रोजी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला गेला. अखिल भारतीय गुजराती समाज राष्ट्रीय उपाध्यक्ष मगनभाई ठक्कर ठाणावाला यांच्या संयुक्त विद्यमाने वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. दिवसभरात एकूण 115 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. यावेळी 148 विधानसभाचे बीजेपीचे आमदार संजयजी केळकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. तसेच ठाणे शहर जिल्हा बीजेपी अध्यक्ष संजय वाघुले हे देखील उपस्थित होते. तसेच यावेळी दिलीपभाई शहा, मगनभाई ठक्कर ठाणावाला, रामजीभाई गाला, हेतसीभाई ठक्कर, अरविंदभाई गढा, शंकरभाई ठक्कर, राकेशजी जैन, मोहितजी शहा, ममताजी मेहता, पिंकी जैन, निर्मलाजी शहा, डॉक्टर रक्षा ठक्कर, ज्योतिबेन, विधी जैन, परेशजी बोरीचा, सुनीलजी भावसार आदी गुजराती व जैन समाजाचे प्रतिष्ठित पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष जयेंद्र कोळी व लायन्स क्लब ब्रह्माळा यांचा देखील सहभाग होता.
मी दिलीप शाह, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा कार्यकारिणी सदस्य. आज इकडे गुजरात अखिल भारतीय गुजराती समाज, ठाणे शहर जिल्हा जैन प्रकोष्ठ, ठाणे शहर जिल्हा राजस्थानी प्रकोष्ठ, ठाणे शहर जिल्हा व्यापारी आघाडी एवं आमचे लायन्स क्लब ब्रह्माला आज जे वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जून महिना जसा येते का तसा आपल्याला शाळेची सीझन सुरू होते. खूप गरजू विद्यार्थ्यांना आणि हे अति उपयोगी असा वह्या वाटप खूपच किफायती दरामध्ये आम्ही हा राबवलेला आहे. आणि हे प्लॅटफॉर्म भारतीय जनता पार्टी असो, सेल प्रकोष्ठ असो, लायन्स क्लब असो, असा माध्यमांनी आम्ही काही ना काही प्रोग्राम करत असतो. ते आज खूप कार्यक्रम राबवला आहे. ठाणे आपले लोकलाडीले आमदार संजय केळकर साहेब ते आलेले, त्यांची सुरुवात त्यांच्या हाताने आम्ही केलेली आहे. त्यानंतर ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब पण आलेले, त्यांच्या हाताने पण आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर आमचे सगळे पदाधिकारी, गुजराती सेल, जैन सेल प्रकोष्ठ, लायन्स क्लब असे सगळे आमचे पदाधिकारी मान्यवर आले आहेत. ते आता आमचा पुढचा कार्यक्रम हे बुक राबवण्याचा खूप आधी झालेला आहे आणि दुसरा जे आहे ते चालू राहणार.
नमस्कार, मी Anil Hiwale, Thane Lions Club of Brahmala elected president 2024-25. आम्ही फूड बँकचा एक मोठा उपक्रम, प्रमाण उपक्रम सुरू केलेला आहे निडी लोकांना फूड देण्यासाठी. तोही एक चांगला कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आमचे दिलीपभाई शहा यांनी वह्या वाटपाचा कार्यक्रम आज हाताशी घेऊन अनेक निडी मुलांना, 10वी, 12वी आणि उत्तीर्ण झालेल्या सगळ्या मुलांना त्यांनी वह्या वाटप करून चांगली सेवा करण्याचा प्रयत्न त्यांचा आज झालेला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
मेरा नाम शंकर ठक्कर है. मैं राष्ट्रीय अध्यक्ष हूँ अखिल भारतीय खाद्य तेल व्यापारी महासंघ और प्रदेश महामंत्री Confederation of All India Traders, जो देश के 9 करोड़ व्यापारियों का प्रतिनिधित्व करती है और हमारे देश भर में सभी राज्यों में, सभी जिलों में हमारे जो यूनिट बने हुए हैं, देश के व्यापारियों की जो भी समस्या है उसके विषय में हम कार्यरत रहते हैं. और हमारे कार्य को देखते हुए हमारे आदरणीय प्रधानमंत्री श्री मोदी जी ने हमारे राष्ट्रीय महामंत्री जो दिल्ली में रहते हैं उनको इस बार चांदनी चौक से, जो हमारे दो बार के सिटिंग मेंबर ऑफ पार्लियामेंट थे, उनको बिठा के उनको टिकट देनी पड़ी, जो हमारे कार्यों की एक तारीफ थी. और उसी को देखते हुए हमारे देश भर के व्यापारियों ने हमारे जो प्रवीण खंडेलवाल जी, उनके लिए कार्य किया और कल वो चुन के आ गए हैं. ये हमारे लिए, सभी के लिए गौरव की बात है. और इसी तरह हमारी दूसरी संगठनाएं हैं जिसके साथ हम जुड़े हैं, वो कार्य कर रही है. आज दिलीप भाई ने जो ये कार्य किया है हमारे श्री आदरणीय मगन भाई के माध्यम से और ये लोगों को जो एक शिक्षित करने के लिए और उनको पुस्तक और बुक जो दी जा रही है, इसके लिए सभी का मैं आभारी हूँ.
नमस्कार, मी राकेश जैन, जैन प्रकोष्ठ अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा. आज दिलीपभाईंनी जे इनिशिएटिव्ह घेतलं आहे बुक वाटपचं, ते अतिशय उत्तम यांनी, या लोकांनी इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे आणि त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतोय. मगाशी केलकर साहेब, आपले आमदार, ते पण येऊन गेले. संजय वाघुले साहेब, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष, ते पण येऊन गेले. त्यांनी पण फार इनिशिएटिव्ह आणि शुभेच्छा दिल्या दिलीपभाईंना आणि यांच्या गुजराती समाजांना, इव्हन जैन समाज, इव्हन आपले व्यापारी सेलचे अध्यक्ष, कार्यकर्ते पण उभे उपस्थित आहे इकडे. आमचे ममताजी आहे उपाध्यक्ष, ते पण आहे आणि त्यांचा पण आणि दिलीपभाईंचा फार मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी विधी जैन, महिला मोर्चामध्ये उपाध्यक्ष ठाणे जिल्ह्यावर. आज आम्ही एक कार्यक्रम ठेवलेला आहे हे पुस्तक वाटपचा. त्यात हे सहकार्य आम्ही मगनभाई आणि दिलीपभाई शहाच्या सहकार्याने केलेलं आहे, जिथे आमचे अध्यक्ष संजयभाई वाघुले आणि आमचे MLA Sanjayji Kelkar साहेबांच्या हाताने आम्ही सुरुवात केली आहे आणि आम्ही हे दरवर्षी करणार आहोत आणि आमच्या बुक्सची क्वालिटी खूप चांगली आहे. मग सगळ्या विद्यार्थ्यांनी येऊन इथे लाभ घ्यावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिनेंद्र, नमस्कार, भारत माता की जय. मैं थाना शहर जिला जैन प्रकोष्ठ से उपाध्यक्ष ममता मेहता. आज हमारे दिलीप भाई ने और यहाँ पे जो संस्था ने यह कार्यक्रम किया है, ये कार्यक्रम सराहने के साथ खूब खूब अनुमोदनीय है. इसका कारण एक है, ये है कि आज इन्होंने बुक वितरण नहीं किया है, बल्कि इन्होंने एजुकेशन को बढ़ाया है. एजुकेशन की जो महत्ता है, उन्होंने वो जाहिर की है और यही हमारे लक्ष्य मोदी जी का है कि एजुकेशन the best होना चाहिए. Thank you so much.